अमरावतीत दिवाळीनिमित्त एका मिठाईच्या दुकानाने चोवीस कॅरेट सोन्याच्या वरखाने सजलेली सोनेरी भोग मिठाई बाजारात आणली आहे. पिस्ता, बदाम, केशर यांसारख्या उच्च दर्जाच्या घटकांनी बनवलेली ही आकर्षक मिठाई ग्राहकांसाठी नवीन आकर्षण ठरली आहे. प्रचंड किंमत असूनही खरेदीसाठी मोठी गर्दी होत आहे. किंमत ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. अमरावतीमध्ये चक्क एकवीस हजार रुपये किलो सोन्याची मिठाई. खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. दिवाळीच्या निमित्ताने दुकान चालकांनी बनवली मिठाई. दिवाळीचा सण आणि गोडधोड पदार्थ यांचं अतूट नातं आहे. मात्र यंदा अमरावतीत एका मिठाईच्या दुकानाने गोडीत सोनेरी भर घातली आहे. देशभर चर्चेत असलेली सोनेरी भोग मिठाई, जी खऱ्या चोवीस कॅरेट सोन्याच्या वरखाने सजलेली आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी तयार करण्यात आलेली ही मिठाई म्हणजे केवळ खाण्याचा पदार्थ नाही, तर एक कलाकृती आहे. निवडक आणि उच्च दर्जाच्या सुकामेव्यासह पिस्ता, मामरा, बदाम, केशर आणि हेझलनट सारख्या घटकांनी बनवलेली ही मिठाई खास वर्गासाठी आकर्षण ठरली आहे. या मिठाईची किंमत ऐकून कुणालाही आश्चर्य वाटेल. या एक किलो मिठाईसाठी तब्बल एकवीस हजार रुपये मोजावे लागत आहे. एवढी महाग मिठाई असून देखील खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होत आहे.